नमस्कार, जय महाराष्ट्र. मागच्या महिन्यात माझ्यासोबत एक फास्टॅगचा एक स्कॅम झाला होतो. तर नाशिकवरनं येताना घोटी मार्गे समृद्धी महामार्ग आम्ही पकडला आणि निंबवली टोल नाक्यावर आमचा फास्टॅग स्कॅन झाला. फास्टॅग स्कॅन झाला 18 तारखेला आणि ते पैसे डिडक्ट झाले 21 तारखेला. तर 21 तारखेला मेसेज आला की तुमच्या अकाउंट ब्लॉक झालेलं आहे, कारण की पुरेसा बॅलन्स नाही आहे. तर आम्ही बॅलन्स तर करून गेलो होतो, रिचार्ज केला होता, परंतु मी चेक केलं, स्टेटमेंट काढली तेव्हा चेक केलं की अकाउंटमधनं 1445 रुपये टोल कट झाला आहे. संपूर्ण भारतातही 1445 रुपये हा टोल नाही, सिंगल फेअर. आणि मी त्यांना कस्टमर केअरला फोन केला, मी बोललो एवढं एवढं कट झालं आहे. तर बोलते सर ते टोल नाक्यावर तुम्हाला जाऊन विचारावं लागेल आणि जर त्यांच्याकडून होत असेल तर ते 45 डेजमध्ये ते रिफंडेबल करतील, जर काही चुकून झालं असेल तर. तर माझं म्हणणं हेच आहे की हा चुकून अमाऊंट 1445 रुपये होऊ कशी शकते? एकतर यांचा हा स्कॅम आहे, हे कम्प्युटराईज करतात, यांच्या हातात सगळी बटणं आहेत. आणि 18 तारखेला टोल कट झाला, फास्टॅग स्कॅन झाला आणि 21 तारखेला मेसेज येतो की तुमच्या अकाउंटमधनं 1445 रुपये कट झालेत आणि माझा अकाउंट 1000 रुपये मायनसला गेले. ऑलरेडी माझे 450 रुपये अकाउंटला होते, त्यामुळे 1000 रुपये मायनसला गेले. तर मला परिवहन खात्याला, माननीय मुख्यमंत्र्यांना मला हेच विचारायचं आहे की हा टोलचा झोल कधी थांबणार आहे? आज शेकडो गाड्या, हजारो गाड्या त्या समृद्धी महामार्गावरनं जा ये करत असतात. आज माझी एक गाडीचे 1000 रुपयाच्या हिशोबाने जर हजारो गाड्या जर तिकडून ये जा करत असतील तर यांची रक्कम झाली किती? ही भली मोठी रक्कम ही कोणाच्या खात्यात जाते, कोणाच्या खिशात जाते, हे कोण पाहणार आहे की नाही? ह्याला वाचा फोडलीच पाहिजे. तुमच्यासोबतही असा कुठला स्कॅम झाला असेल, अशी कुठली घटना घडली असेल तर आवर्जून खाली कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर आपण नक्की तो पर्याय काढू. जय हिंद, जय महाराष्ट्र.